ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. 18 डिसेंबर मार्गशीर्ष अमावस्या. भरपूर महिलांना असा प्रश्न पडलेला आहे की अमावस्येच्या दिवशी आपण पूजा मांडणी करायची का, उद्यापन करायचं का, हे कोणते असे 3 पदार्थ आहेत की ते आपल्याला स्वतः खायचे आणि देवीला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. तर बघा, अमावस्या गुरुवारची पूजा तुम्ही सकाळीच करू शकता, कारण की भरपूर जणांना असा प्रश्न पडला होता की अमावस्येच्या दिवशी पूजा करायची नाही. तर तसं नाही आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता, कारण अमावस्या तिथी सूर्यास्तानंतर सुरू होते. भरपूर लोक असं विचार करत आहे की अमावस्याला सकाळी पूजा चालते का, तर हो, तुम्ही सकाळी पूजा करू शकता, कारण की अमावस्या तिथी फारच उशिरा आहे. या दिवशी तुम्हाला आव्हान, पूजा आणि कथा वाचन जरूर करायचं आहे. जर हा मार्गशीर्ष महिन्याचा तुमचा शेवटचा गुरुवार असेल तर उद्यापन करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे व्रताचा संकल्प पूर्ण होतो आणि कोणताही दोष लागत नाही. अमावस्याबद्दल अनेक गैरसमज आहेत. खरं सांगायचं तर अमावस्या वाईट नसते, फक्त त्या दिवशी नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात सक्रिय असते. म्हणूनच जेव्हा आपण पूजा, दान किंवा सेवा करतो तेव्हा त्याचं फळ अनेक पटीने मिळतं. आज गुरुवार म्हणजेच की 18 डिसेंबर मार्गशीर्ष गुरुवार आणि अमावस्या एकत्र असल्यामुळे हा दिवस विशेष फलदायी ठरतो. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्याचबरोबर असे कोणते 3 पदार्थ आहेत, असे एक कोणता उपाय करायचा आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची नक्कीच कृपा राहील. अमावस्येच्या दिवशी पहाटे उठून तीर्थक्षेत्राचे पाणी गंगाजल मिसळून आंघोळ करून गुरुवारी नेहमीप्रमाणे आव्हान, पूजा, कथा वाचावी. अमावस्येची तिथी पितरांना समर्पित असते. दुपारच्या वेळेत तर्पण करणे, पाणी अर्पण करणे, ब्रह्मांना दान द्यावे, यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. घरात सुखशांती, समाधान घरात येते. या दिवशी गरजू व्यक्तींना दान, धान्य, कपडे, अन्न किंवा महालक्ष्मीचे पुस्तक हे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीला दिवा लावा आणि उद्यापन करत असताना तर सुवासिनींना हळदी कुंकू लावा.
व महालक्ष्मीचे पुस्तक भेटवस्तू म्हणून द्यावे. शक्य असल्यास अमावस्येच्या दिवशी नकरमता वाईट विचार टाळावे. मोठ्या माणसांना वाईट बोलू नका, अपशब्द बोलू नका. अमावस्याला केस कापणे, नख कापणे, दाढी करणे हे टाळावे. मार्गशीर्ष गुरुवारी फणस हे फळ चुकूनही खाऊ नये व फणसाची भाजी तर अजिबात खाऊ नये. जर आपण हे 3 पदार्थ बनवून खाल्लात तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या सोबत असते आणि या दिवशी दुहेरी योग जो आहे तर तो उजळून आलेला आहे. गुरुवार प्लस अमावस्या विशेष फलदायी ठरते. देवी लक्ष्मीला कमळाचं फूल किंवा कमलगठ्ठ्याची माळ अर्पण करा. पूजावेळी श्री सुतमाचं पाठ आवर्जून करा. यावेळी लक्ष्मी अखंड राहते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये पित्र आणि देवतांचा वास असतो. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला वर लक्ष्मी आणि विष्णू दोघांची कृपा प्राप्त होते. तुमच्याकडे शालिग्राम असेल तर तेथे तुळशीसह पूजा करा. विष्णू जिथे असतात तिथे लक्ष्मी आपोआप वास करते. 18 डिसेंबर मार्गशीर्ष गुरुवार अमावस्येच्या दिवशी खूप विशेष आहे. मनात कोणतीही शंका न ठेवता लक्ष्मीची पूजा करा, तर पितरांना तर्पण द्या, सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीची सेवा करा. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आहेत तर ते करायचे आहेत. त्यामध्ये आपण ज्या वेळेस फरशी पुसणार आहोत ना आपल्या घरची, तर त्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ टाकून व्यवस्थित, यामुळे ज्या काही वाईट शक्ती असतात तर ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. व या दिवशी आवर्जून दान करा. तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, गोदान, जे तुमची इच्छा आहे ना ते तुम्हाला दान करायचे आहे. तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला काय दान करायचं आहे ते तुम्ही दान करू शकता. आपल्या घरामध्ये आंघोळ करताना पाण्यामध्ये काळे तीळ व गंगाजल मिसळून आंघोळ करायची आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णू यांना समर्पित असतो. तर यामुळे घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, मंत्र आणि त्याचबरोबर मंत्र, त्याचबरोबर गणेश मोक्ष स्तोत्र या सर्व स्तोत्रांचं मंत्राचं पठण आवर्जून करा. आपल्या उंबरठ्यावरती लक्ष्मीचे पावलं रांगोळी काढा. आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याचे पाण्याचे तोरण बांधा. माता लक्ष्मीचं स्वागत करा. संध्याकाळी पूजा करून व्यवस्थित उद्यापन करा. जर ज्यांना टाईम नसेल संध्याकाळी उद्यापन करायला तर त्यांनी सकाळी करा. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत यश आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायच्या असतात. आपण या गोष्टी अमावस्याच्या दिवशी करतो तर त्याचे फायदे नक्की आपल्याला मिळत असतात. बघा, आता आपल्याला हा प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे आणि आपण खूप कष्ट करतो तरीही त्याचं फळ जे आहे ते आपल्याला काही मिळत नाही. आलेला पैसा कुठं जातो हे सुद्धा समजत नाही. ज्या वेळेस अमावस्येची तिथी येते तर हे जे दोष आहेत तर ते खूप मोठ्या प्रमाणात दिसतात. जर आपल्याला या गोष्टीपासून दूर व्हायचं असेल तर मनामध्ये कुठलाही किंतु आणायचा नाही, आपल्याला चांगल्या मनाने करायचं आहे. जर असं केलं तर जो काही फायदा आहे तर तो आपल्याला मिळत असतो. लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे. आपल्याला कोणता उपाय करायचा, आपल्याला हे 3 पदार्थ कोणता उपाय करायचा आहे? हे 3 पदार्थ त्याला कोणत्याही एका पदार्थ नैवेद्य देवीला दाखवून घरामध्ये खायचा आहे. तुम्ही तिन्हीपैकी कोणताही एखादा पदार्थ करू शकता आणि तो देवीला दाखवू पण शकता. यामुळेच नक्कीच तुमचे जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर पहिला पदार्थ आहे, पहिला पदार्थ तांदूळाची खीर. तांदूळ हा अक्षदाचा स्तोत्र आहे. लक्ष्मीला गोड पदार्थ फार आवडतात. गूळ व साखर धनधान्याचं प्रतीक मानलं जातं आणि खीर बनवलीमुळे शुक व देवी लक्ष्मीची ऋतीची जी आहे तयार होऊन आपल्या कुंडलीमध्ये प्रवेश करून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर करते. त्याचबरोबर खीर देवी लक्ष्मीला फार प्रिय असून आर्थिक अडचणी कमी करण्यात मदत करते. दुसरा पदार्थ आहे गोड शिरा. गोड शिरा म्हणजे रव्याचा शिरा. तर तो रव्याचा शिरा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना नैवेद्य ठेवा. यामुळे घरातील दारिद्र्य हळूहळू दूर होतं. तिसरा पदार्थ आहे हरभऱ्याची उसळ किंवा चण्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ माता लक्ष्मीला अधिकच प्रिय आहे, कारण की हरभऱ्याची डाळ तुम्हाला करायची आहे, स्वतः खायची आहे, इतरांना द्यायची आणि नैवेद्य पण ठेवायचा आहे. तर डाळ करताना एक गोष्ट लक्षात घ्या, जिरा न घालता तुम्हाला सात्विक पद्धतीने करा. त्याचबरोबर तुम्ही या डाळीमध्ये कांदा लसूण नाही टाकलं तरीही चालेल. यामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. या तिघापैकी किमान एक पदार्थ देवीला नैवेद्य दाखवून घरात खा, नक्कीच सकारात्मक बदल अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर धन्यवाद सर्वांना.